नमस्कार शेतकरी मित्रांनो कांदा बाजारभाव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे येथे तुम्हाला दररोजच्या कांदा आणि इतर भाज्यांचे ताजे बाजारभाव बघायला मिळतील राज्यातील प्रमुख बाजार, बाजार समित्यांचे दर महत्वाच्या घडामोडी आणि शेतीविषयक उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू अधिक अपडेट्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर कमीत कमी दर आहे पाच हजार प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती अहिल्यानगर कमीत कमी दर आहे तीन हजार प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती अमरावती कमीत कमी दर आहे बत्तीसशे प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे पस्तीसशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अडतीसशे प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती जळगाव कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे अठराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मांजरी कमीत कमी दर आहे पाच हजार प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे पंचावन्नशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती चंद्रपूर गंजवळ कमीत कमी दर आहे दोन हजार प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे तीन हजार प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती पाटन कमीत कमी दर आहे दोन हजार प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे तीन हजार प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती श्रीरामपूर कमीत कमी दर आहे पस्तीसशे प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे चार हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंचेचाळीसशे प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती भुसावळ कमीत कमी दर आहे पस्तीसशे प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे अडतीसशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती क्विटा कमीत कमी दर आहे चार हजार प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे पंचावन्नशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार क्विंटल